हॅलो फ्रेंड, मी Surekha. Welcome to my YouTube channel Surekha's lifestyle.
मग तू इथे या ना Khushi, इथे या.
तर आज आम्ही आलो आहे इव्हिनिंगला खाली, म्हणजेच बंटूला आणि खुशीला घेऊन आली आहे खाली क्रिकेट खेळायला.
नाही, इथं या. आपल्या घराच्या इथं आहे ना मग. या इथं. हा, इथंच राहिलं, लांब नको जाऊ मग तो बॉल फेकत नाही.
तुम्ही तर ओळखताच ना आमच्या क्रिकेट मॅनला.
फेका बंटू, बॉल फेका.
तर बघा आता कसा क्रिकेट खेळतोय आणि आता बॉलिंग करतोय, खुशी बॅटिंग करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता ते पण जिद्दी झालं. लय जिद्दी यार हे दोघं पण.
एक सेकंड. दोघं कोण? मैं नहीं हूँ जिद्दी.
फेकतोय फेकतोय, घे लवकर लवकर घे. फेका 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 बॉल, फेका फेका.
अरे
अरे बापरे, अरे बापरे, त्याला हळू हळू हळू. खुशी, बॉल काढता येणार नाही त्याला, जा. तो चाकाजवळ आहे. हा. दोघं बघा कसं क्रिकेट खेळतायत, एक बॅटिंग एक बॉलर. हाय बंटू. <laughs> हळू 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 पडसाल. अर <laughs> ओ ओ, बंटूने सिक्स मारला, बंटूने सिक्स मारला है ना. अरे अरे पडशील. आमचं बॅटिंग वाला लयच पडतो यार. अरे अरे अरे, पकडा पकडा पकडा. अरे थोडं खेळू दे ना त्याला, नंतर तू घे. एकच तर बॅटिंग झाली आत्ताशी. बंटू थांब, मी आणते, थांब. अच्छा तू आणतो. मम्माला दमू नाही देत बंटू, स्वतःच आणतो बा. आ पकडला. हे घे बंटू, ए बंटू पकड. अरे अरे घे. सॉरी पण म्हणतोय ग तुला, सॉरी पण बोलतोय. बंटू थोडं दीदीला दे बॅट. बंटू दीदीला दे थोडं बॅट. सॉरी बोलतोय. बॅट दे दीदीला. ए बंटू दीदीला दे बॅट थोडा वेळ, थोडा वेळ बॅट दे ना दीदीला. बंटू तू बॉल फेक हा, दीदी बॅटिंग करती. ऐकत नाही हा पण. दे दीदीला बॅट दे थोडा वेळ दे.
मी घरी घेऊन येते.
ओ, दे दीदीला बॅट दे थोडा वेळ.
ए बॉल दे इकडं, दे दीदीला बॅट दे. बंटू तू बॉल फेका आणि दीदीला बॅट दे. ये इकडे चल. चालली नकचडी घरी. नाकावर तर राग असा बसलेला असतो ना. चल तू खेळ, तू खेळा. फेक बॉल, फेका. हा चला बंटू, म्याव बघ, म्याव ते बघ, ते बघ, ते म्याव चाललं बघ, म्याव बघून तिकडं गेली ती, गेली गेली गेली. चला खेळा, चला खेळा. गेली ती. फेका. अरे अरे, व्हेरी गुड. हा ये घ्या बंटू. चालला हा पण तिच्या पाठी पाठी. असं आहे ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना दोघांचं. राहायला उभं राहून तिथं बघतोय कुठे ती. आला पळत. हा. काय बोलतो बघू आता. काय झालं, काय झालं? कुठे दीदी, कुठे दीदी? धर घे बॉल घे, धर ए टक्कू.